श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत वाचनाची फलप्राप्ती. शिवलीलामृत का वाचावे, त्याचे फायदे काय, त्यांनी कुठल्या कामाला गती येते, कुठली कामे मार्गी लागतात. चला तर मग पाहूयात. अध्याय पहिला. शिवलीलामृताचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूची कृपा होईल, सर्व कामे मार्गी लागतात, सन्मार्ग मिळतो. अध्याय दुसरा. शिवलीलामृताचा दुसरा अध्याय रोज वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, शिवकृपा राहील, पुण्य मिळेल. अध्याय तिसरा. शिवलीलामृताचा तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मार्ग मिळेल, पापाचे क्षालन होईल, तीर्थ तीर्थयात्रा घडतील. अध्याय चौथा. शिवलीलामृताचा चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. अध्याय पाचवा. पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिव आराधना घडेल, गतवैभव पुन्हा मिळेल. अध्याय सहावा. शिवलीलामृताचा सहावा अध्याय रोज वाचला असता शिव उपासनेने वैधव्य टळेल, सौभाग्यवृद्धी होईल, स्त्रियांचे परमकल्याण होईल, प्रति पतीचे संकटातून रक्षण होईल. अध्याय सातवा. शिवलीलामृताचा सातवा अध्याय रोज वाचला असता महामृत्युंजय अभिमंत्रित भस्माने मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. अध्याय आठवा. शिवलीलामृताचा आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. अध्याय नववा. नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मीची स्मृती येईल, उद्धार होईल. अध्याय दहावा. शिवलीलामृताचा दहावा अध्याय रोज वाचला असता उमामहेश्वराच्या कृपा आशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती होईल व प्रिय व्यक्तीची पुन्हा भेट होईल. अध्याय अकरावा. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय रोज वाचल्याने अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, समोरच्यावर आपले वजन राहील, मान सन्मान मिळेल. अध्याय बारावा. शिवलीलामृताचा बारावा अध्याय रोज वाचला असता मृत आत्म्यांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास, राक्षस बाधा होणार नाही. अध्याय तेरावा. शिवलीलामृताचा तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होईल, मुलामुलींची विवाह जमतील. अध्याय चौदावा. चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथींचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल, कृपा राहील. शिवलीलामृताचे सलग सात पारायण केल्यानंतर अडलेली कामे मार्गी लागतात. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.